नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. कांदा संदर्भातली मोठी अपडेट समोर आली आहे. कांद्याचे भाव का वाढत आहेत? मागणी आणि पुरवठा यातील तफावतामुळे अलीकडे कांद्याचे दर वाढले आहेत. जून महिन्यापासून बाजारपेठेत व बाजारात येणारा कांदा हा शेतकरी व व्यापाऱ्यांनी ठेवलेल्या साठ्याचा आहे. तथापि 2023-24च्या रब्बी पिकात घट होण्याची भीती शेतकऱ्यांना आहे. त्यानंतर त्यांना कांद्याचे दर वाढण्याची अपेक्षा आहे. केंद्र सरकार आता कांद्यावरील निर्यात शुल्क हटवू शकेल अशी आशा शेतकऱ्यांना आहे आणि याच अपेक्षेनुसार साठेबाज आणि शेतकरी कांद्याची साठवणूक करत आहेत. निर्यात शुल्क हटवल्यानंतर कांद्याच्या दरात मोठी वाढ होऊ शकते असे त्यांना वाटते आणि त्यावेळी त्यांना आपल्या कांद्याला चांगला भाव मिळण्याची आशा आहे. सध्या कांदा निर्यातीवर 40% निर्यात शुल्क असल्याने त्याची गती मंदावली आहे. देशांतर्गत मागणी आणखी काही काळ वाढेल असा व्यापाऱ्यांना दावा आहे. महाराष्ट्रातून येणाऱ्या कांद्याची मागणी सातत्याने वाढत आहे. विशेषतः दक्षिणेकडील राज्यातून मागणी जास्त आहे.